कोल्हापुरातील राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडले. धरणातून 5712 क्युसेकनं भोगावती नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. कोल्हापुरातील राजाराम शिंगणापूर बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. कोल्हापुरातली ही बातमी आपण पाहतोय. राधानगरी धरणाचे 4 दरवाजे उघडण्यात आले. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, आता 4 दरवाजे राधानगरी धरणाचे उघडण्यात आलेले आहेत, विसर्ग सुरू झालेला आहे. कशा प्रकारे नेमका कोल्हापूरकरांच्या जीवनावर याचा परिणाम होऊ शकतो?
विक्रांत, कोल्हापुरातल्या राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि परिणामी इथले स्वयंचलित दरवाजे जे आहेत ते आता उघडले आहेत. सकाळपासून एक एक करत असे 4 दरवाजे जे आहेत ते आता उघडले आहेत. त्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जवळपास 4 दरवाजातून 5712 तर वीज गृहातून 1500 असा जवळपास 7200 क्युसेकचा विसर्ग जो आहे तो आता भोगावती नदीपात्रामध्ये सुरू आहे. त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती वाढायला सुरुवात होते. याचा मोठा परिणाम सध्या तरी होणार नाही, कारण कोल्हापूर जिल्ह्यात म्हणावं तसा पाऊस जो आहे तो जोर या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मात्र पंचगंगा नदीची पाणी पातळी काही प्रमाणात वाढलेली आहे आणि परिणामी इथले काही बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं कोल्हापूरचा राजाराम बंधारा असू दे आणि शिंगणापूर बंधारा जी शहराजवळचे आहेत ते दोन्ही बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळं अजूनही अशा पद्धतीने पाऊस जर राहिला तर अजूनही पाण्याची पातळी जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे.
धन्यवाद शेखर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि या